नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे गावखेती योजना. तर मंडळी, शासकीय सेवेतून निवृत्त झाल्यानंतर इंजिनियर अर्जून तोरवणे यांनी शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी करावं यासाठी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी डायरेक्ट गाव गाठलं आणि आपल्या शेतावर जाऊन गावखेती योजना कशी असावी, शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी करावं, शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत, त्यांच्यापर्यंत योजना का पोहोचत नाही, शासन आजपर्यंत त्यांच्यापर्यंत का पोहोचलेलं नाही, किंवा शेतकऱ्यांसाठी केंद्र किंवा राज्य शासनाचं कृषी धोरण नाही आहे. आणि जर आपल्याला आपला देश पुढं न्यायचा असेल, देश महासत्ता बनवायचा असेल तर आपल्याला शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं लागेल. आणि शेतकऱ्यांकडे लक्ष जर द्यायचं असेल तर त्यांच्या काही समस्या असतील, त्यांच्या काही ज्या अडचणी असतील त्या सोडवल्या पाहिजे. त्यासाठी अर्जून तोरवणे यांनी एक गावखेती नावाचं एक मॉडेल उभं केलं. आणि हे जे मॉडेल काय आहे तर शेतकऱ्यांना त्याचा कसा उपयोग होणार आहे आणि हेच मॉडेल जर संपूर्ण देशभर राबवलं गेलं तर एक क्रांती घडेल असा विश्वास त्यांना आहे. आणि मग आता ही गावखेती योजना काय आहे, त्याची संकल्पना नेमकी काय आहे ती ऐकूया त्यांच्याच शब्दामध्ये.
सर्व भारतीय बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. मी अर्जून तोरवणे, सेवानिवृत्त अभियंता, डॉक्टरेट कृषीमध्ये. मला कृषी संशोधनाबद्दल अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्यात इंडियाज इनोव्हेटिव्ह टीचर, भारताचा नाविन्यपूर्ण शिक्षक, कृषीरत्न, कृषी अभियंता रत्न असे अनेक पुरस्कार मिळाले आहेत. आणि मी आता या आपल्या भारतीय शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा प्रयोग करतोय. यासाठी मी गावखेती नावाचे एक पुस्तक लिहिलेले आहे. हे मी लिहिलेले आहे मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीन भाषांमध्ये. या पुस्तकामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या कोणत्या, त्या समस्या कशा सोडायच्या याची पूर्ण डिजिटल पद्धतीने मांडणी केलेली आहे. एक गोष्ट समजून घ्या की या विश्वातले सगळे काही कारखाने बंद झाले, सगळ्या इंजिनियर, डॉक्टर, वकील सर्वांनी धंदे बंद केले तरी काहीच फरक पडणार नाही. परंतु हा जो शेतकरी राजा आहे त्याला राजाची उपमा आहे, परंतु तो अजिबातच राजा नाही. तर या शेतकऱ्याच्या समस्या सोडवण्यासाठी आज पावे तो वास्तववादी योजना किंवा संकल्पना तयार करण्यात आलेली नाही. आता हे वास्तववादी संकल्पना मांडताना मी हे संपूर्ण स्व अनुभवावर हे पुस्तक लिहिलेले आहे आणि याच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या समस्या शेतकऱ्यांच्याच गावात सोडण्याचे नियोजन तयार केलेले आहे. याच्यासाठी ही जी गावखेती संकल्पना आहे, आता ही ज्यावेळेला शासन हे लागू करेल तेव्हा त्याचं रूपांतर योजनेत होईल. तर ही काय आहे नेमकी गावखेती योजना? समजा भारत हे आपलं कुटुंब आहे.
तर या कुटुंबाला रोज किती धान्य लागतं, किती गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ लागतो, किती दूध लागतं, किती भाजीपाला लागतो, सर्वांचे नियोजन म्हणजेच गावखेती संकल्पना. आता हे जे उत्पादन आहेत हे कोणत्या वेळी किती क्षेत्रावर लागवड करून उपलब्ध करता येईल याचे नियोजन म्हणजे गावखेती योजना. आता हे सगळं करणारा शेतकरी, तर मग या शेतकऱ्यांकडे नेमकं काय आहे, म्हणजे शेतकऱ्यांची कुंडली काय आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांची जमीन कशी आहे, किती जमीन धारणा आहे, त्याच्याकडे किती गाई म्हशी जे पशु आहेत, किती पक्षी आहेत, या सर्वांबरोबरच शेतकऱ्याने कोणत्या कामासाठी किती कर्ज घेतलं आहे, कोणत्या कामासाठी घेतलं आहे, त्याची परतफेड झाली आहे का, या सगळ्यांची माहिती एकत्र करणे म्हणजेच कुंडली तयार करणे म्हणजेच गावखेती संकल्पना. या भारत कुटुंबाला जे काही अन्नधान्य, फळे, भाजीपाला जे काही लागणार आहे हे तयार करणार तर शेतकरी आहे. मग याच्यासाठी पीक लागवड नियोजन म्हणजे कोणत्या किती क्षेत्रावर पीक लागवड केली पाहिजे, किती उत्पादन येईल आणि आपल्या भारताची गरज भागेल का, याचे नियोजन म्हणजेच गावखेती योजना. याचबरोबर आपल्या भारत कुटुंबाला किती अन्नधान्य अपूर्ण पडणार आहे, कोणते अन्नधान्य कमी पडणार आहे, यांचं सगळं नियोजन करणे म्हणजेच गावखेती संकल्पना. आता हे सर्व करणारा शेतकरी आहे, तर मग या शेतकऱ्याचं कुटुंब कसं चालतं, त्याला पाहिजे तो मोबदला मिळतो आहे का, याची पडताळणी करणे म्हणजेच गावखेती संकल्पना. आपल्या भारताला कृषी क्षेत्रात आत्मनिर्भर करण्यासाठी कोणत्या पिकाखाली किती क्षेत्राची लागवड केली पाहिजे, त्याच्यातून किती उत्पन्न येईल आणि आपल्याला आवश्यक असणारे कृषी उत्पादने किती क्षेत्रातून येतील याचे नियोजन करणे म्हणजे गावखेती संकल्पना. आता याचबरोबर गावखेतीच्या माध्यमातून आपला भारत म्हणजे आपल्या भारतातील जनता सुखी, समाधानी, आरोग्यदायी हो यासाठी सर्व प्रकारच्या नियोजनाला गावखेती संकल्पना म्हणतात. तर ही गावखेती संकल्पना मी केंद्र शासन, पंतप्रधान कार्यालय, महाराष्ट्र शासन यांना पाठवलेली आहे आणि त्याचा पाठपुरावा चालू आहे, परंतु शासनकर्त्यांना वेळ नाही हेच मला म्हणावे लागेल. आता ही गावखेती संकल्पना जर शेतकऱ्यांना लागू झाली तर शेतकऱ्यांचे सर्व प्रकारच्या समस्या निवारण होतील. शेतकऱ्यांच्या साधारणतः 30 प्रकारच्या समस्या आहेत, त्याच्यात परत दोन भाग आहेत, एक निसर्गनिर्मित आणि दुसरी मानवनिर्मित. निसर्गनिर्मित समस्या आपल्या हातात नाही, परंतु योग्य नियोजन जर केलं तर या समस्या 100% सुटू शकतात. त्याचबरोबर मानवनिर्मित ज्या समस्या आहेत याच्यासाठी अगदी डिजिटल पद्धतीने मी जी मांडणी केली गावखेती संकल्पनेत, ती मांडणीनुसार जर कधी लागू झाली तर शेतकऱ्यांच्या समस्या निवारण होतील. आता ही गावखेती संकल्पना मी थोडक्यात तुम्हाला सांगितली, परंतु ह्या गावखेती संकल्पनाच्या मागे हे माझे सगळे अनुभव आहेत. आता बघा, गावाचा कारभार चालवण्यासाठी ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायत मार्फत पूर्ण गावाचा कारभार चालवला जातो, विकास कामे वगैरे सगळं केले जातात. परंतु शेतीसाठी काय? शेतीमधील समस्या सोडवण्यासाठी gavkheti kendra हे प्रत्येक गावात तयार करायचे आहे. या गावखेती केंद्रामार्फत मी जे काही आता एक वेबसाईट बनवतोय www.gavkheti.in, या वेबसाईटच्या माध्यमातून या सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांच्या समस्या सोडवता येतील, त्याही डिजिटल पद्धतीने. आणि मग जर कधी या डिजिटल माध्यमातून आणि ज्या आवश्यक सुविधा आहेत, ज्या पुरवायच्या आहेत शासनाला, त्या जर कधी शासनाने पुरवल्या, शासन सुविधा पुरवणे हे त्यांचं कामच आहे, परंतु काही अडचणींमुळे त्या सुविधा पुरवल्या जात नाही. तर ह्या सुविधा पुरवल्या तर आपला भारत कृषी क्षेत्रात आत्मनिर्भर झाल्याशिवाय राहणार नाही.
तर मंडळी, शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असलेली गावखेती योजनेबद्दलची ही माहिती देणारा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.